निवडून येताच कामांचा धडाका सुरू. काल लोकसभेचा निकाल लागला, त्यामध्ये दिंडोरीचे खासदार भास्करराव भगरे हे प्रचंड मताने विजयी झाले. त्यांच्यासमोर केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार लोकसभेसाठी उभ्या होत्या. मात्र कांदा उत्पादक शेतकरी आणि बेरोजगारी, महागाई यांच्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतल्याने अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यावेळी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांचा पराभव झाला. मात्र याचवेळी शिरसगाव, तालुका निफाड येथे सुखदेव मोरे यांच्या शेतामध्ये एक लढाऊ विमान सरावादरम्यान तांत्रिक बिघाड झाल्याने ते शेतात कोसळल्याने तेथील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आज या ठिकाणी खासदार भगरे सर यांनी लगेच पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
जे शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्या संदर्भात काय हालचाल सुरू आहे?
काल दुपारी 1 वाजेच्या जवळपास शिरसगाव इथे सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये संरक्षण विभागाचं सुखोई विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं. इकडून पूर्वेकडून आपण बघतोय की या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्यामुळे शेताचं प्रचंड नुकसान, म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी क्षेत्र तयार केलेलं आहे, विहीर आहे, बोरवेल आहे, याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु जीवितहानी झाली नाही ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने, कारण पायलट हे पॅराशूटच्या साहाय्याने बिचारे त्यांचे प्राण, परंतु एकाला मला वाटतं गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मी आत्ताच मगाशी तहसीलदारांशी बोललो, कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबडतोब जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे. मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करण्याचा मी प्रयत्न करतो.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.